जगद्गुरू शंकराचार्य मार्फत श्री संत माधवदास महाराज महाराष्ट्राचे गोदूत म्हणून नियुक्त गौ महाकुंभ 1008 सहस्त्रकुंडी यज्ञाचे आयोजन येणाऱ्या 15 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत डवरगाव येथे हनुमान संस्था केकतपूर व लक्ष्मीनारायण गोधाम येथे 100 एकरात 7 दिवस यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या यज्ञ महाकुंभाला देशभरातून अनेक साधू संत उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. राष्ट्रधर्म संस्कृतीची अखंड विकासाची जननी गोमाताला राष्ट्रमाता घोषित करण्याच्या उद्देशाने गोमातेच्या रक्षणासाठी मोठ्या संकल्पाची या मोहिमेला सुरुवात करण्यात येणार असल्याची यावेळी आयोजकांनी माहिती स्पष्ट केली आहे. यावेळी श्री संत 1008 माधवदास महाराज, श्रीमंत शिवानंदपुरी, मालखेड रेल्वे महंत सुरेशानंद गिरीजी, माऊली महंत श्री प्रेमानंद गिरीजी महाराज उपस्थित होते.
दारगाव केकतपूर इथं गोकुंभ गौमाता राष्ट्रमाता घोषित करण्यासाठी इथे यज्ञ ठेवला आहे. आम्ही MIDCच्या परमिशनसाठी चकरा मारल्या, 4 महिने झाला, हे सगळं झालं. त्याच्यानंतर MIDC परिसरवाले आम्हाला म्हणू लागले का 24,000 रुपये पाहिजे त्याचे जाग्याचे, त्यासाठी आम्ही जागा परिवर्तन केली.